Nashik रोडला सिंधी कॉलनी समोरील सिटी सेंटर इमारतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या वतीनं नाशिक रोड विभागाचं नूतन कार्यालयाचा उद्घाटन सोहळा रा देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा खासदार शरदचंद्र पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी ढोल, ताशे, सनई, तुतारी आणि फुलांचा वर्षाव करत पवार यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी गजानन शेलार, शहराध्यक्ष नाशिक शहर जिल्हा राजाभाऊ आहिरे, शहर सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष विधानसभा अध्यक्ष देवळालीचे अशोक पोरजे, पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक मुगल, जिल्हा सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, शिवरत्न मित्र मंडळ जेल रोड नाशिक रोडचे संतोष पोपटराव गाडेकर, नाशिक रोडचे संघटक गायत्री संतोष गाडेकर, शिवरत्न महिला अध्यक्ष नाशिक रोड विभाग अध्यक्ष सचिन आहिरे, नाशिक रोड विभागीय महिला अध्यक्ष माधुरी ओहळ, नाशिक रोड विभागीय युवक अध्यक्ष समाधान कोठोळे, प्राजक्ता सचिन आहेर, जयंत गाडेकर, शांताराम भागवत, राजाभाऊ जाधव, बाबासाहेब आसवले, डॉक्टर युवराज मुठाळ, संजय पोरजे, गौतम पगारे, संतोष गाडेकर, गणेश मोरे, मनोज डांगिया, केतन सोनवणे, पंकज जाधव, वसीम शेख, प्रशांत पगारे, दस्तगीर शेख, निवृत्ती पोरजे, संजू सौदे, बबलू ढकोलिया, रामदेव गोपाल, पूनम ठाकरे, मंगल सोनवणे, सुनीता जाधव, रेखा वाळके, योगिता जगताप, पक्षाचे नेते आणि महिला मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते.
आज नाशिक रोड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार कार्यालयाच्या आज माननीय सर्वे सर्वा शरद पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि या उद्घाटन प्रसंगी आमच्या सारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या विनंतीला मान देऊन पवार साहेब स्वतः आज इथे उपस्थित राहिल्यामुळे या नाशिक रोडमध्ये कार्यकर्त्यांमध्ये नवीन एक प्रेरणा व उत्साह निर्माण झालेला आहे. जे जो बी पक्ष असो त्याचा सर्व सर्व ज्यावेळेस कार्यकर्त्याच्या मागे उभा राहतो शंभर टक्के तो पक्ष यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. आणि माननीय वेळात वेळ काढून पवार साहेबांनी आमच्या या नाशिक रोडच्या कार्यालयाला भेट दिल्याबद्दल मी नाशिक रोड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या वतीने माननीय साहेबांचे आभार मानतो आणि सर्व कार्यकर्त्यांना यापुढे कार्यकर्त्यांनी साहेबांना बळ देण्यासाठी रात्र दिवस मेहनत करून येणाऱ्या लोकसभा असो, विधानसभा असो किंवा महापालिका असो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांचा झेंडा फडकवल्याशिवाय आता आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि गद्दारांना आम्ही त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय राष्ट्रवादी.
माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा Nashik नगरीत लोकसभेच्या प्रचारानिमित्त दौरा असल्या कारणाने आज Nashik रोड विभाग शरदचंद्र पवार साहेबांच्या कार्यालयाची ओपनिंग या ठिकाणी मोठ्या उत्साहात थाटामाटात पार पडली. या कार्यालयासाठी असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी येऊन उपस्थिती दर्शवली. विभागातर्फे, Nashik रोड विभागातर्फे सचिन भाऊ आहेर, अशोक भाऊ मोगल, राजाभाऊ पवार, संतोषजी गाडेकर, अशोकजी पाळदे, इतर सर्व आमचे माननीय सभासद सदस्य सर्वांनी मेहनत घेतली, खूप मेहनत घेतली आणि इथून पुढे साहेब पुढच्या सभेच्या मार्गस्थ झाले. त्या सभेसाठी पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे Nashik रोड विभागातर्फे आम्ही हजारोच्या वतीने त्या सभेत आमची उपस्थिती दर्शवू व सर्वांना नाशिककरांनाही आवाहन करतो का त्या सभेचा सर्वांनी आपली उपस्थिती दर्शवावी.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.